नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या एका अत्यंत महत्त्वाच्या युगाचा अभ्यास करणार आहोत. आपण नेहमी गांधीजी, चले जाओ आंदोलन याबद्दल बोलतो, पण त्याआधी काय, स्वातंत्र्य ही कल्पना मुळात भारतीयांच्या मनात आली कशी? एका विखुरलेल्या देशातील लोकांना आपण एक आहोत असं वाटायला कसं लागलं? आज आपण ती गोष्ट उलगडणार आहोत. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना आणि तिची पहिली तीस पस्तीस वर्ष.
आणि ही केवळ एका संघटनेची गोष्ट नाहीये, ही दोन विचारांच्या संघर्षाची गोष्ट आहे. स्वातंत्र्य मिळवायचं हे नक्की, पण कसं? अर्जविनंत्या करून, ब्रिटिशांच्या न्यायबुद्धीला साद घालून,
की रस्त्यावर उतरून संघर्ष करून?
अगदी. याच दोन प्रश्नांभोवती या काळातलं संपूर्ण राजकारण फिरत होतं. मवाळ विरुद्ध जहाल हा संघर्ष कसा सुरू झाला आणि त्याने भारताच्या भविष्याला कसा आकार दिला हे पाहणं खूपच रंजक आहे.
बरोबर. चला तर मग अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना झाली, पण त्याची जमीन आधीच तयार झाली असेल की नाही? अशी कोणती परिस्थिती होती ज्यामुळे लोकांना वाटलं की आता आपल्याला एका राष्ट्रीय व्यासपीठाची गरज आहे?
याची अनेक कारणं एकत्र आली, पण त्यातला एक विरोधाभास खूप मजेशीर आहे.
तो कोणता?
भारतीयांमध्ये एकतेची भावना निर्माण करायला कारणीभूत ठरल्या त्या अनेक गोष्टी ज्या ब्रिटिशांनी स्वतःच्या सोयीसाठी केल्या होत्या.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ रेल्वे. त्यांनी रेल्वे आणली सैन्य आणि कच्चा माल जलद हलवण्यासाठी. पण त्यामुळे झालं काय की मद्रासचा माणूस मुंबईला आणि बंगालचा माणूस पंजाबला सहज पोहोचू लागला.
अच्छा.
त्यांच्यात संवाद वाढला.
म्हणजे ज्या साधनांनी त्यांना राज्य करायचं होतं तीच साधनं भारतीयांसाठी एकमेकांना जोडणारा पूल ठरली. हा तर अनपेक्षित परिणाम झाला.
अगदी तसंच. आणि याला जोड मिळाली आर्थिक शोषणाची. ईस्ट इंडिया कंपनी आणि नंतर ब्रिटिश राजवटीने भारताची संपत्ती अक्षरशः लुटली.
हो, हे तर आपण ऐकतोच.
शेतकऱ्यांवर करांचं ओझं, पारंपरिक उद्योगांचा नाश, यामुळे संपूर्ण देशात एक समान दुःख आणि समान शत्रू तयार झाला होता, ब्रिटिश राजवट.
बरोबर.
या सामायिक वेदनेने लोकांना एकत्र आणलं.
आणि या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी एक नवी भाषा मिळाली.
ती म्हणजे पाश्चात्य शिक्षण.
हो.
ही तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट. ब्रिटिशांना त्यांच्या कारभारासाठी इंग्रजी शिकलेले कारकून हवे होते. पण या शिक्षणातून भारतीयांची ओळख झाली ती स्वातंत्र्य, समता, लोकशाही यांसारख्या कल्पनांशी.
म्हणजे त्यांनी John Stuart Mill, Voltaire, Rousseau यांना वाचलं.
हो, आणि मग ते प्रश्न विचारायला लागले की जर ही मूल्य इंग्लंडसाठी चांगली आहेत तर ती आमच्यासाठी का नाहीत?
त्यांनी ब्रिटिशांचीच मूल्य त्यांच्यावर उलटवली.
म्हणजे आर्थिक असंतोष, प्रशासकीय एकात्मता आणि पाश्चात्य शिक्षण या तीन गोष्टींमुळे एक स्फोटक मिश्रण तयार झालं होतं.
अगदी. आणि याच पार्श्वभूमीवर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईत भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना झाली.
कुठे झाली होती ही स्थापना?
मुंबईच्या गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत. देशभरातून बहात्तर प्रतिनिधी एकत्र आले होते. व्योमेशचंद्र बॅनर्जी अध्यक्ष होते.
आणि यात ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम या एका ब्रिटिश अधिकाऱ्याचाही सहभाग होता, बरोबर?
हो, एका निवृत्त ब्रिटिश अधिकाऱ्याचा मोठा वाटा होता. सुरुवातीला त्यांची उद्दिष्टे खूप साधी होती.
काय होती ती?
म्हणजे देशाच्या वेगवेगळ्या भागांतील नेत्यांनी वर्षातून एकदा एकत्र यावं, एकमेकांच्या समस्या समजून घ्याव्यात आणि देशाच्या प्रगतीसाठी काय करता येईल यावर चर्चा करावी, इतकंच.
सुरुवातीच्या या नेत्यांना आपण मवाळ म्हणतो. त्यांची कार्यपद्धती नेमकी कशी होती? आज मागे वळून पाहताना त्यांचा तो अर्ज विनंत्या करण्याचा मार्ग थोडासा भाबडा वाटू शकतो का?
आज आपल्याला तसं वाटणं स्वाभाविक आहे, पण त्या काळात त्यांनी जे केलं ते खूप धाडसाचं होतं. गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांसारख्या नेत्यांचा ब्रिटिश न्यायव्यवस्थेवर आणि त्यांच्या फेअर प्लेच्या भावनेवर विश्वास होता.
त्यांना वाटायचं की आपण मागण्या मांडल्या तर ते ऐकतील.
पद्धतशीर मार्गाने मांडल्या तर ब्रिटिश सरकार त्या नक्की ऐकेल.
त्यांच्या मागण्या स्वातंत्र्याच्या नव्हत्या, तर सुधारणांच्या होत्या, बरोबर?
अगदी बरोबर. ते म्हणत होते, आम्हाला प्रशासनात जास्त भारतीयांना नोकऱ्या द्या, कायदेमंडळात आमचे प्रतिनिधी वाढवा.
आणि लष्करावरचा खर्च कमी करा.
हो, तो अवाढव्य खर्च कमी करून तो लोकांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर लावा. थोडक्यात ते संपूर्ण व्यवस्था उलथवून टाकायला मागत नव्हते.
तर त्या व्यवस्थेत भारतीयांना सन्मानाचं स्थान मागत होते.
अगदी. ते एका अर्थाने भारताच्या राजकीय हक्कांसाठी एक भक्कम पाया रचत होते.
पण हा संयम आणि सनदशीरपणा सगळ्यांनाच मान्य नव्हता.
नाही.
काँग्रेसमध्येच एक असा गट होता ज्यांना वाटत होतं की मागून काही मिळत नसतं, ते हिसकावून घ्यावं लागतं. इथेच जहाल विचारांचा उदय होतो.
बरोबर. सुमारे पंधरा वीस वर्ष मवाळांनी अर्ज विनंत्या केल्या, पण ब्रिटिशांकडून पोकळ आश्वासनांपलीकडे काहीच मिळत नव्हतं.
त्यामुळे तरुण पिढी अस्वस्थ झाली असणार.
हो ना, त्यांना वाटलं की ही राजकीय भिकारडेपणाची पद्धत आहे. आणि यातूनच लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिन चंद्रपाल.
लाल बालपाल.
हो, ह्या त्रिकुटाचा उदय झाला.
आणि त्यांची कार्यपद्धती मवाळांपेक्षा पूर्णपणे वेगळी होती.
एकदम वेगळी. जहालांनी ओळखलं होतं की स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर ते बंद दाराआड चर्चा करून नाही, तर सामान्य जनतेला सोबत घेऊनच मिळू शकतं.
त्यांनी राष्ट्रवादाला थेट लोकांपर्यंत नेलं.
हो, टिळकांनी केसरी आणि मराठा वृत्तपत्रांमधून सरकारच्या धोरणांवर जळजळीत टीका करायला सुरुवात केली.
आणि सार्वजनिक उत्सव.
हो, त्यांनी शिवजयंती आणि गणेशोत्सवासारखे सार्वजनिक उत्सव सुरू केले.
हे खूपच हुशारीचं पाऊल होतं, कारण धार्मिक उत्सवांसाठी एकत्र येण्यावर सरकार बंदी घालू शकत नव्हतं.
नेमका तोच हेतू होता. या उत्सवांमधून लोक एकत्र आले, त्यांच्यात एकतेची भावना वाढली आणि राजकीय विचार त्यांच्यापर्यंत पोचले.
आणि टिळकांची ती घोषणा,
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
वा!
या एका घोषणेने काँग्रेसचं ध्येय सुधारणांवरून थेट स्वराज्यावर नेऊन ठेवलं. हा एक प्रचंड मोठा बदल होता.
या वाढत्या राष्ट्रवादाला आणि जहाल विचारांच्या प्रसाराला पाहून ब्रिटिश सरकार नक्कीच अस्वस्थ झालं असणार.
खूपच.
त्यांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांची प्रतिक्रिया होती त्यांची सर्वात जुनी आणि यशस्वी नीती, फोडा आणि राज्य करा.
Divide and rule.
हो, त्यांना कळून चुकलं होतं की जर हिंदू आणि मुस्लिम एकत्र राहिले तर त्यांना भारतात राज्य करणं अशक्य होईल. आणि या राष्ट्रवादाचा केंद्रबिंदू होता बंगाल.
म्हणून त्यांनी बंगालवर लक्ष केंद्रित केलं.
अगदी. तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झनने एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी जाहीर केली.
कारण दिलं प्रशासकीय सोयीचं, पण खरा हेतू होता हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा.
हो, त्याने बंगालची विभागणी अशा प्रकारे केली की एका भागात मुस्लिम बहुसंख्य असतील आणि दुसऱ्या भागात हिंदू. हा थेट भारतीय राष्ट्रवादाच्या हृदयावर केलेला वार होता.
पण त्याचा परिणाम
कर्जनच्या अपेक्षेपेक्षा उलटा झाला.
कसा?
या फाळणीविरोधात संपूर्ण देश पेटून उठला. सोळा ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळला गेला.
लोकांनी उपवास केले.
रक्षाबंधन साजरे करून ऐक्याचा संदेश दिला. रवींद्रनाथ टागोरांसारख्या कवींनी लिहिलेली गाणी लोकांच्या तोंडी होती. यातूनच वंगभंग चळवळ उभी राहिली.
आणि या चळवळीचं स्वरूप खूप व्यापक होतं. यात फक्त निषेध नव्हता की नाही?
नाही, यात स्वदेशीचा पुरस्कार आणि परदेशी मालावर बहिष्कार हे दोन मुख्य कार्यक्रम होते.
लोकांनी परदेशी कपड्यांच्या होळ्या केल्या.
हो, परदेशी साखर वापरणं बंद केलं. विद्यार्थ्यांनी सरकारी शाळा, कॉलेजांवर बहिष्कार टाकला. ही एका अर्थाने गांधीजींच्या भविष्यातील असहकार आंदोलनाची एक छोटीशी झलक होती.
आणि या चळवळीचा परिणाम झाला?
जबरदस्त परिणाम झाला. या चळवळीने काँग्रेसला खऱ्या अर्थाने एक अखिल भारतीय स्वरूप दिलं आणि तिची ताकद इतकी वाढली की अखेर एकोणीसशे अकरा साली ब्रिटिशांना गुडघे टेकून बंगालची फाळणी रद्द करावी लागली.
हां, भारतीय जनतेचा पहिला मोठा विजय होता.
पण एका बाजूला हा विजय मिळत असताना काँग्रेसच्या आत मात्र फूट पडत होती.
हो, एकोणीसशे सातचं सुरत अधिवेशन.
बरोबर. वंगभंग चळवळीच्या यशानंतर जहालांचा आत्मविश्वास वाढला होता. त्यांना वाटत होतं की स्वदेशी आणि बहिष्काराचा ठराव संपूर्ण देशात लागू करावा.
पण मवाळांना भीती वाटत होती.
त्यांना वाटत होतं की यामुळे ब्रिटिश सरकारसोबत थेट संघर्षाची परिस्थिती निर्माण होईल.
हा वाद इतका विकोपाला गेला की सुरत अधिवेशनात दोन्ही गटांमध्ये अक्षरशः हाणामारी झाली आणि काँग्रेसमध्ये पहिली मोठी फूट पडली.
आणि ब्रिटिश याचाच फायदा घेत होते. एकीकडे काँग्रेस दुभंगली होती.
तर दुसरीकडे ते मुस्लिमांना वेगळं करत होते.
अच्छा.
अगदी बरोबर. वंगभंग चळवळीत हिंदू मुस्लिमांची एकजूट पाहून ते घाबरले होते. त्यांनी मुस्लिम समाजातील उच्चभ्रू नेत्यांना वेगळी राजकीय संघटना काढण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
आणि यातूनच मुस्लिम लीगची स्थापना झाली.
हो, एकोणीसशे सहामध्ये आगा खान यांच्या नेतृत्वाखाली.
आणि मग आला एकोणीसशे नऊचा मोर्ले मिंटो कायदा, ज्याने या फुटीवर कायदेशीर शिक्कामोर्तब केलं.
हा एक अत्यंत दूरगामी परिणाम करणारा कायदा होता. वरवर पाहता या कायद्याने भारतीयांना कायदेमंडळात जास्त जागा दिल्या, म्हणजे सुधारणा केल्या.
पण त्यात एक
एक विषारी तरतूद होती मुस्लिमांसाठी, विभक्त मतदारसंघ.
याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की मुस्लिम उमेदवाराला फक्त मुस्लिम मतदारच मतदान करू शकतील.
अरे देवा!
याने भारतीय समाजाची राजकीय ओळख धर्माच्या आधारावर विभागली. आधी भारतीय, नंतर हिंदू किंवा मुस्लिम ही भावना नष्ट करून तुमचे राजकीय हितसंबंध वेगळे आहेत हे भारतीयांच्या मनावर बिंबवण्याचा हा एक पद्धतशीर प्रयत्न होता.
आणि याची फळं पुढे भोगावी लागली.
हो, फाळणीच्या रूपात.
पण काँग्रेसमधील फूट आणि लीगची स्थापना यानंतरही एकीचे काही प्रयत्न झाले. एकोणीसशे सोळाचा लखनौ करार महत्वाचा मानला जातो.
हो, एकोणीसशे चौदामध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि टिळकांचीही तुरुंगातून सुटका झाली. राजकीय परिस्थिती बदलली होती.
म्हणजे आता एकत्र येण्याची गरज सगळ्यांनाच वाटू लागली.
अगदी. टिळकांना आणि ॲनी बेझंट सारख्या नेत्यांना कळून चुकलं होतं की जर ब्रिटिशांवर दबाव टाकायचा असेल तर आपल्याला एकत्र यायला हवं. त्यामुळे एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनात नऊ वर्षांनी मवाळ आणि जहालवट पुन्हा एकत्र आले.
आणि काँग्रेस लीग करार पण झाला?
हो, इतकंच नाही तर काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्येही एक करार झाला.
या करारात काय ठरलं?
काँग्रेसने मुस्लिम लीगची विभक्त मतदारसंघांची मागणी मान्य केली आणि त्या बदल्यात स्वराज्य मिळवण्याच्या लढ्यात लीगने काँग्रेसला पाठिंबा देण्याचं कबूल केलं.
हा एक तात्पुरता राजकीय समेट होता म्हणायचा.
हो, आणि याच काळात टिळक आणि ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली, जिचा अर्थ होता स्वशासन.
आपला राज्यकारभार आपण करणे.
बरोबर. त्यांनी देशभर दौरे करून स्वराज्याची मागणी घराघरात पोहोचवली.
आणि या सगळ्याचा शेवट झाला तो एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेगू चेम्सफर्ड कायद्याने. ब्रिटिशांनी भारतीयांच्या हातात काहीतरी दिलं, पण ते नेमकं काय होतं?
महायुद्धात भारतीयांनी मोठी मदत केली होती, त्यामुळे त्यांना काहीतरी देणं ब्रिटिशांना भाग होतं. या कायद्याने प्रांतिक स्तरावर दुहेरी शासन व्यवस्था आणली, म्हणजे काही बिनमहत्वाची खाती
जसं की शिक्षण, आरोग्य.
हो, ही भारतीय मंत्र्यांना दिली.
पण खरी महत्वाची खाती, जसं की अर्थ, गृह आणि महसूल, ही गव्हर्नरनी स्वतःकडेच ठेवली.
अगदी बरोबर. म्हणजे भारतीयांना जबाबदारी दिली पण अधिकार दिले नाहीत.
यावर टिळकांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांची प्रतिक्रिया खूप बोलकी होती. ते म्हणाले, हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे.
या कायद्याने हे स्पष्ट केलं की सनदशीर मार्गाने किंवा छोट्या मोठ्या चळवळी करून ब्रिटिश सहजासहजी सत्ता सोडणार नाहीत.
आता एका मोठ्या देशव्यापी आंदोलनाची गरज होती.
हो, आणि त्याचवेळी भारताच्या राजकीय क्षितिजावर महात्मा गांधींचा उदय होत होता.
तर या संपूर्ण प्रवासाकडे पाहिल्यावर असं दिसतं की ही पस्तीस वर्ष म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची प्रयोगशाळा होती की नाही?
अगदी.
सुरुवातीला एका खोलीत एकत्र येऊन अर्ज लिहिण्यापासून ते रस्त्यावर उतरून स्वदेशीचा नारा देण्यापर्यंतचा हा प्रवास होता.
अगदी खरं आहे. मवाळांनी पाया रचला तर जहालांनी त्यावर इमारत बांधायला सुरुवात केली.
बरोबर.
मवाळ्यांनी राजकीय हक्कांची भाषा तयार केली तर जहालांनी ती भाषा सामान्य माणसांपर्यंत पोहोचवली. या काळात चुका झाल्या, फूट पडले.
पण त्यातून शिकत गेले.
हो, पण या सगळ्या अनुभवातूनच स्वातंत्र्याची कल्पना अधिक स्पष्ट आणि अधिक तीव्र होत गेली.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो.
हां.
ब्रिटिशांनी एकोणीसशे नऊ साली मॉर्ले मिंटो कायद्याद्वारे विभक्त मतदारसंघांचं जे बीज पेरलं, त्याने केवळ तेव्हाच फूट पाडली की त्या एका निर्णयाची सावली भारताच्या भविष्यावर, अगदी फाळणीपर्यंत आणि त्यानंतरच्या राजकारणावरही पडलेली आपल्याला दिसते.
नक्कीच. यावर विचार करायला नक्कीच हवा.